उत्तर सोलापूर तालुक्याचे नाव संपूर्ण देशभरात ज्यांनी गाजविले त्या म्हणजे भागाईवाडी गावच्या माजी सरपंच कविताताई घोडके पाटील. तालुक्यातील लहान ग्रामपंचायत ते कामाच्या बाबतीत महान ग्रामपंचायत म्हणून ज्यांनी नाव लौकिक केला ती ग्रामपंचायत म्हणजे भागाईवाडी ग्रामपंचायत. भागाईवाडी हे गाव उत्तर तालुक्याचे शेवटचे टोक. गाव लहान असले तरी तालुक्यातील इतर गावांच्या तुलनेत कित्येक पटीने सरस. आदर्श ग्रामपंचायत ते ISO मानांकन ग्रामपंचायत सौ कविता घोडके पाटील यांनी त्यांच्या सरपंच पदाच्या कार्यकाळात केली होती. गावातील शैक्षणिक, सामाजिक परिस्थिती उत्तम प्रकारे राहावे यासाठी त्या अनेक उपक्रम घेत. महाराष्ट्र राज्यस्तरीय अनेक पुरस्कार भागाईवाडी ग्रामपंचायतने मिळवले आहेत. उत्तर सोलापूर तालुक्यातील नव्हे तर संपूर्ण सोलापूर जिल्ह्यात आदर्श ग्रामपंचायत म्हणून भागाईवाडी ग्रामपंचायतची ओळख निर्माण झाली होती. अशा या घराबरोबरच आपल्या गावाची देखील सेवा करणाऱ्या महिलांचा जागतिक महिला दिनानिमित्त सन्मान करणे हे उचित ठरणार आहे. भविष्यातही त्यांच्या हातून गावाची सेवा व्हावी याच त्यांना जागतिक महिला दिनानिमित्त संघर्ष न्यूज मराठीच्या वतीने शुभेच्छा.